पण मी उपनगरांमध्ये जाल तशी तिथं भाजपची ताकद काही प्रमाणात कमी होते. आधी पूर्वीच्या काळी भाजपची ताकद उपनगरांमध्ये नव्हती, पण आता बऱ्यापैकी वाढलेली आहे. पण आता आपण पाहू की मध्यवस्तीमध्ये भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे. तर तो प्रभाग क्रमांक तेरा आहे, pune स्टेशन जय जवान नगर. तिथं काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत अरविंद शिंदे, त्यांचा तो प्रभाग आहे. त्यांचा जो दरवेळेचा हक्काचा वोटर असतो तो सोमवार पेठेचा भाग, तो त्यांनी तोडला आहे आणि तो प्रभाग चोवीसला जोडलेला आहे. ही सगळी ही डावपेच असतात राजकीय, जे की प्रशासनाचा वापर करून अतिशय प्लॅनिंगने ही प्रभाग रचना केली जाते. तसंच भाजपच्या आता शंभर नगरसेवक आहेत, मग ते शंभर जागा तर सोडणार नाहीत आणि उरल्या पासष्ट जागावर पासष्ट जागांमध्ये अजितदादाच्या आणि एकनाथ शिंदेची बोळवण भाजप करू शकत नाही. पण आता उघडपणे कोणी म्हणत नाही की आम्हाला स्वतंत्रपणे लढायचं, कारण की त्यांना दिल्लीतले महाराष्ट्रातले सगळे संबंध बघून त्यांना पुढची रणनीती ठरवावी लागते, त्याच्यामुळे ते एवढं लवकर नाही करणार.
महापालिकेने नुकतीच प्रभाग रचना जाहीर केली आहे. यंदा एकशे पासष्ट नगरसेवक असणारे आणि एकूण एक्केचाळीस प्रभाग असणार आहेत. यातच चाळीस प्रभाग जे असणार आहेत ते चार सदस्यांचे असणार आहेत, तर अडतीसवा जो प्रभाग असणार आहे कात्रज आंबेगावचा तो पाच सदस्यांचा असणार आहे. मात्र यावरून विरोधकांनी देखील आरोप केले की भाजपचा वरचष्मा या सगळ्यावरती आहे, तर साहजिकच सरकारने हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. या विषयाचंच विश्लेषण करण्यासाठी आता आपल्यासोबत सकाळचे ज्येष्ठ पत्रकार ब्रिजमोहन पाटील आहेत. सर, सुरुवातीला ही जी प्रभाग रचना आहे बेसिक पासून आपण सुरुवात करूया. ही कुठल्या मुद्द्यांच्या आधारे आणि कशा पद्धतीने करण्यात आली आहे?
प्रभाग रचना ही एक राज्य सरकारने किंवा निवडणूक आयोगाने एक नियमावली तयार केलेली असते की प्रभाग रचना कुठल्या बाजूने सुरू केली पाहिजे आणि कुठे संपवली पाहिजे. त्याच्यामध्ये अँटी क्लॉकवाईज असतं, म्हणजे उलटं घड्याळ कसं फिरतं त्या पद्धतीने ती प्रभाग रचना सुरू होते. शहराच्या पूर्व उत्तर भागातून सुरू होते, ती अशी गोल फिरत येऊन ती दक्षिण मध्यपर्यंत संपते. म्हणजे उदाहरणार्थ पुण्यातनं पाहिलं तर लोहगाव वाघोली ह्या भागातनं प्रभाग रचना सुरू झाली. लोहगाव वाघोली नंतर येरवडा, नंतर संगमवाडी, नंतर मग शिवाजीनगरचा भाग, गोखले नगर, कोथरूड अशी गोल फिरत मग ती कोथरूडमधनं मग मध्यवर्तीतला हा पेठांचा भाग, त्याच्यानंतर तो भाग हळूहळू जातो, मग तो हडपसरकडे जातो. हडपसरकडून येऊन मग तो सगळ्यात जो शेवटी संपतो तो कात्रज आंबेगाव जो भाग आहे सगळा, त्या भागाची प्रभाग रचना संपते. ही अशी नियमावली त्याची ठरवून दिली जाते. हे करताना लोकसंख्येची जी आपली जनगणना झालेली असते त्यामध्ये जे प्रगणक असतात, प्रत्येक भागाचा जो एरिया असतो त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या असते, त्याच्यावर आरक्षण ठरतात. तर हे सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि एक मर्यादा दिलेली असते की एक सगळ्यात मोठा प्रभाग किती लोकसंख्येचा असला पाहिजे. सध्या जो होता चौऱ्याण्णव हजार, सगळ्यात कमी लोकसंख्येचा प्रभाग हा पंच्याहत्तर हजारापेक्षा ह्याच्यामध्ये सगळी प्रभाग रचना झाली पाहिजे असे नियम असतात. तर आता सरासरी पाहिली तर चौऱ्याऐंशी हजाराचा एक प्रभाग, आपण सगळ्या प्रभागांची सरासरी पाहिली तर चौऱ्याऐंशी हजाराचा प्रभाग झालेला आहे. म्हणजे काही प्रभाग हे ब्याण्णव हजाराचे आहेत, तर काही प्रभाग हे पूर्ण सत्याहत्तर हजार लोकसंख्येचे आहेत. अशी ती प्रभाग रचना ह्या नियमानुसार होते.
यंदा एकशे पासष्ट नगरसेवक असणार आहेत. आता यात एक बघायला गेलं तर पर्वती, कोथरूड, कसबा आणि शिवाजीनगर ह्या चार मतदारसंघातच एक ते सत्तर नगरसेवक असणार आहेत. याचा अर्थ काय की पेठांमध्ये जी प्रभाग रचना आहे ती छोट्या छोट्या पद्धतीने म्हणजे छोटी केलेली आहे आणि उपनगरांत ती प्रभाग रचना ती मोठी केली आहे. तर याच्या मागचं काही कारण?
आपण दरवेळेस जसं पाहिलं तर कसं असतं, ह्यावेळेस असं वाटलं होतं की उपनगरांमध्ये गावं आलेली आहेत बत्तीस, त्याच्यामुळं उपनगरांमधील प्रभाग वाढतील असं वाटत होतं. साधारणतः एकशे दहा वगैरे प्रभाग हे समाविष्ट गावांमध्ये आणि इतर जे उपनगर आहेत तिथे, आणि साधारणतः तसं म्हणतात ते पन्नास ते पंचावन्न जे नगरसेवक आहेत ते आत्ता जे सांगितलं कसबा, पर्वती, शिवाजीनगर आणि pune कॅन्टोन्मेंट ह्या चार मतदारसंघामध्ये असतील असं वाटत होतं. पण प्रभाग रचना करतानाही मध्यवस्तीमध्ये छोटे प्रभाग झालेले आहेत आणि साधारणतः त्यांची लोकसंख्या ही त्या प्रभागाची सत्याहत्तर हजार ऐंशी हजार एवढ्या दरम्यान आहे. तर उपनगरांमध्ये जी प्रभाग आहेत त्यांची लोकसंख्या ही सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून ते पूर्ण ब्याण्णव हजारापर्यंत ती गेलेली आहे. तर उपनगरामध्ये प्रभाग हे खूप भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या मोठे झालेले आहेत आणि हे बरोबर आहे की प्रभागांची संख्या वाढलेली आहे बऱ्यापैकी, म्हणजे प्रभागांची संख्या चार मतदारसंघात वाढलेली दिसून येते आपल्याला.
उपनगरांमध्ये बावीस गावांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे, पण तिथं असं जाणून बुजून तिथले प्रभाग हे मोठे ठेवण्यात आलेले आहेत का बरं? कारण की या चार मतदारसंघात चारही मतदारसंघात भाजपचेच आमदार आहेत, पुण्याचे खासदार देखील भाजपचेच आहेत आणि राज्यमंत्री राज्याचे जे खासदार आहेत ते सुद्धा राज्यसभेचे ते सुद्धा भाजपचेच आहेत.
असं असं मुद्दामून ना, म्हणजे कसं आहे ह्याच्यामध्ये एक समीकरण घेतलं पाहिजे लक्षात की जसं तुम्ही उपनगरांमध्ये जाल तशी तिथं भाजपची ताकद काही प्रमाणात कमी होते. आधी पूर्वीच्या काळी भाजपची ताकद उपनगरांमध्ये नव्हती, पण आता बऱ्यापैकी वाढलेली आहे. पण आता आपण पाहू की मध्यवस्तीमध्ये भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे, उपनगरांमध्ये काही प्रमाणात वाढलेली आहे, त्याचा फायदा त्यांना होतोय. पण आपण दरवेळेस पाहतो की ह्याच पद्धतीने प्रभाग होते आणि ती झालेली नाही आहे, प्रभाग मोठे झालेले आहेत, तिथलं भौगोलिक क्षेत्र मोठं आहे, तर ह्याचा नक्की फटका जो आहे तो विरोधकांना बसू शकतो.
एक pune स्टेशन परिसरातील जय जवान नगर आहे, ते तो जो प्रभाग आहे तो चार मतदारसंघांमध्ये आलेला आहे, तर याच्या मागचं काय कारण आहे?
तो मला माझ्यामध्ये तो शिव काही भाग हा कॅन्टोनमध्ये गेलेला आहे, वडगाव शिरीमध्ये काही गेलेला आहे, कसब्यामध्ये खूप थोडा भाग आहे, पण ठीक आहे त्याचा काही त्याचा फरक नाही पडत.
वडगाव शेरीमध्ये, कसब्यामध्ये.
आत्ता जो प्रभाग रचना झालेली आहे त्याच्यामध्ये त्याला येरवड्याचा काही भाग जोडलेला आहे, नदी क्रॉस करून तो प्रभाग पलीकडे गेलेला आहे. असं सांगितलं जातं की नियम नैसर्गिक हद्दी ह्या ओलांडल्या नाही पाहिजेत, म्हणजे नदी ओलांडून गेलं नाही पाहिजे. पण शेवटी सगळे लोकसंख्येचं गणित आहे, चार चार सदस्यांचा एक प्रभाग आहे, त्याच्यामुळं त्या ह्याचा फायदा घेऊन ते बरोबर प्रभाग मोठा करतात. आता तुम्ही जे म्हणताय तो प्रभाग क्रमांक तेरा आहे, pune स्टेशन जय जवान नगर, तिथं काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत अरविंद शिंदे, त्यांचा तो प्रभाग आहे. त्यांचा जो दरवेळेचा हक्काचा वोटर असतो तो सोमवार पेठेचा भाग तो त्यांनी तोडला आहे आणि तो प्रभाग चोवीसला जोडलेला आहे, मंगळवार पेठ सोमवार पेठला. आणि ह्यांच्याकडे तेराला जो प्रभाग जोडलेला आहे तर तो येरवड्यातला भाग जोडलेला आहे, जो शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक संजय भोसले त्यांचा एक आठ नऊ हजाराचा पॉकेट ह्यांच्याकडे जोडलेला आहे. तर ही सगळी ही डावपेच असतात राजकीय, जे की प्रशासनाचा वापर करून अतिशय प्लॅनिंगने ही प्रभाग रचना केली जाते, तसाच हातला हा प्रकार आहे.
बरं, याच्यात विरोधकांचा आरोप आहे की सरकारला अनुकूल अशी प्र-, प्रभाग रचना तयार करण्यात आली, तर यात कितपत तथ्य आहे? बरं,
आता हे दरवेळेसचे आरोप आहेत, प्रत्यारोप आहेत. म्हणजे आता जेव्हा महा आघाडीची सत्ता होती तेव्हा आघाडीच्या बाजूने प्रभाग रचना होते आणि जेव्हा महायुतीची प्रभाग रचना सत्ता असते तेव्हा त्यांच्या बाजूने होते आणि विरोधक एकमेकावर आरोप करत असतात. आणि हे कसं शेवटी सरकारकडं pune महापालिकेने केलेली तयार केलेली प्रभाग रचना निवडणूक आयोगाकडे न जाता ती नगर विकास विभागाकडे जाते. नगर विकास विभागात सत्ताधारी तिथे मंत्री असतात, शेवटी त्यांचा त्याच्यावर प्रभाव पडतो. काही नाही म्हणला तरी ते काहीतरी त्रुटी काढतात आणि पाहिजे तसे ते बदल करून घेतात, त्याचा तो भाग आहे. त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप सुरू राहतात. त्याच्यावर त्यांना आता हरकती हरकती घेण्यासाठी मुभा असते तशी.
एक शेवटचा प्रश्न जो सगळ्यात निवडणुकीत विचारला जातो तो म्हणजे यंदा हवा कोणाकडे असेल किंवा झेंडा कोणाचा लहरेल?
हे आत्ताच सांगणं खरं अवघड आहे, कारण की आता हे प्रारूप आहे, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा हरकती घेतल्या जातील, त्याच्यानंतर आवश्यक तिथे बदल होतील, त्याच्यानंतर आरक्षणं पडतील. आरक्षणं पडल्यानंतर अनुसूचित जाती जमातीसाठीचे प्रभाग कोणते, त्यात महिलांचे कोणते, मग त्याच्यावरनं मग कोणती महिला लढणार, कोणता पुरुष लढणार हे ठरतं. तसंच ओबीसीचं आरक्षण असतं, ते ते पाहिलं जातं. त्याच्यामुळं ओबीसीमध्ये जे ओपनमधले आहेत तिथं ओबीसीचं आरक्षण पडलं तर मग ते काय करणार. मग जो समजा मराठा असेल, जो ओपन असेल तर त्याला कुणबीचं प्रमाणपत्र आहे का त्याच्याकडे का ओबीसीतनं जायला, ते तो बघणार. जर महिलेचं ओबीसीचं आरक्षण पडलं तर मग जो पुरुष तयार करत असतो, तयारी करतो, तो त्याच्या पत्नीसाठी किंवा बहिणीसाठी वहिनीसाठी प्रयत्न करतो. ही सगळी समीकरणं आहेत. त्याच्यामुळं आत्ता हवा कोणाची हे सांगू शकत नाही. प्रत्येक पक्ष हा आपली आपली तयारी करत असतो. तर त्या पद्धतीनं हे आरक्षण पडल्यानंतरची सगळी गणित आहे. तसंच युती होणार, महाविकास आघाडी होणार की प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे लढणार, ह्याच्यानंतर हे हवा कोणाची ह्याला थोडासा काहीतरी हवा आपल्याला कळते कुठल्या बाजूने चालली आहे. पण प्रत्येकजण तसं म्हणतो, सत्ताधारी म्हणतात की आमची सत्ता येणार, कारण की आमची राज्यात सत्ता आहे तर आमची सत्ता येणार असं म्हणतात. पण विरोधक म्हणतात की हे मतं चोरी करतात त्यामुळे आमची सत्ता येणार, त्याच्या विरोधात आम्ही मतचोरीच्या विरोधात आम्ही लढू, असा सगळा हा विषय. पण आत्ता सांगणं अवघड आहे, ह्याला आणखीन काही दिवसांचा कालावधी नक्की जावा लागेल.
म्हणजे सगळे वेगवेगळे लढतील यंदा?
काय सांगता येत नाही, आघाडी पण होऊ शकेल, पण ते आता पक्षाचे नेते निर्णय घेतील असं असं प्रत्येक नेता म्हणतो. पण आता भाजपची स्थिती पुण्यातली बघाल तर ते स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. भाजपसोबत जर माहिती जर केली तर भाजपच्या आता शंभर नगरसेवक आहेत, मग ते शंभर जागा तर सोडणार नाहीत आणि उरल्या पासष्ट जागावर, मग पासष्ट जागांमध्ये अजितदादाच्या आणि एकनाथ शिंदेची बोळवण भाजप करू शकत नाही, कारण की अजितदादाचे बेचाळीस नगरसेवक आहेत. म्हणजे ह्यांचे जरी एकशे शंभर नगरसेवक आले तर कमीत कमी ते एकशे पंचवीस एकशे तीस जागा तरी लढवत लढवणार असते, कारण की काही लोक हे खूप कमी मतांनी पडले असतात, त्याच्यावरचा दावा भाजप सोडू शकत नाही. अशी स्थिती काँग्रेसची असू शकते, राष्ट्रवादी काँग्रेसची असू शकते, शिवसेनेची असू शकते. त्याच्यामुळं ज्या पक्षाची ताकद कमी आहे त्याला वाटतं की आघाडी युती झाली पाहिजे आणि ज्यांचे वाटतं की आपली ताकद व्यवस्थित आहे, आपले वाटे करू नको, तर मग ते स्वतंत्र लढू असं म्हणत असतात. पुण्यात त्या दृष्टीने सध्या चालू आहे, पण आता उघडपणे कोणी म्हणत नाही की आम्हाला स्वतंत्र लढायचं, कारण की त्यांना दिल्लीतले महाराष्ट्रातले सगळे संबंध बघून त्यांना पुढची रणनीती ठरवावी लागते. त्याच्यामुळे ते एवढं लवकर नाही करणार स्वतंत्र की आघाडी.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आता आपल्यासोबत सकाळचे ज्येष्ठ पत्रकार ब्रिजमोहन पाटील होते. यंदा हवा कोणाची हे तर आता येत्या काही काळात समजेलच, पण जी सत्ताधाऱ्यांचं जे म्हणणं आहे की आम्ही एकत्र लढू, ते त्याच्यावर ते ठामपणे उभं राहू शकतात की नाही असं विश्लेषकांचं एक निरीक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.